आपल्याला संपूर्ण देश क्षयरोगमुक्त करायचा आहे. त्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने विविध उपाययोजना सुरू आहेत. स्क्रीनिंगमध्ये आधुनिक प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे. एक्सरे देखील आता सर्वच पेशंटसाठी स्क्रीनिंग टेस्ट म्हणून वापरण्यात येणार आहेत. आतापर्यंत जवळपास 5000 एक्सरे तालुक्यात करण्यात आले असून गाव पातळीवर देखील कॅम्प आयोजित करून क्षयरोगमुक्तीसाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पूजा काळगे यांनी दिली. संजीवनी हॉस्पिटल कणकवली येथे डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरावेळी त्या उपस्थित होत्या. यावेळी रोटरी क्लब आयोजित कार्यक्रमात त्यांनी TB पेशंटला देण्यात येणाऱ्या उपचारांविषयी सांगितले. TB पेशंटसाठी यावेळी फूड बास्केटचे वितरण करण्यात आले. यावेळी सर्जन डॉक्टर विद्याधर तायशेटे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पूजा काळगे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाल रेड्डी, क्ष-किरण वैद्यकीय अधिकारी अशोक नारकर आदी उपस्थित होते.
बरोबर, आज आपण हे जे TB च्या रुग्णांना निक्षय मित्र संकल्पना आपण जे राबवतो आहे, ती काय आहे तर ते आपल्याला थोडक्यात नांदगावकरांनी सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर TB मुक्तीसाठी जे काही आपण हे हा 2025पर्यंत आपल्याला पूर्ण भारत हा TB मुक्त करायचा आहे, त्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी करतो. आता याच्यामध्ये आपण स्क्रीनिंग टूल्स आहेत ते थोडेसे ॲडव्हान्स आपण सुरू करतो. याच्यापूर्वी फक्त स्पुटम मायक्रोस्कोपी होत होती. आता आपल्याकडे CBNAAT ही टेस्ट आपण अगदी म्हणजे स्क्रीनिंग टूल म्हणून पण म्हणजे प्रत्येक पेशंटची आपण CBNAAT करतो. त्याच्यामध्ये आपल्याला मायकोबॅक्टेरिया जे आहेत ते अगदी कमी प्रमाणात जरी असतील तरी आपल्याला इमिजिएट डिटेक्शन होतं, अर्ली डिटेक्शन होतं आणि आपण लवकर ट्रीटमेंट खाली पेशंटला आणू शकतो. दुसरं म्हणजे याच्यापूर्वी एक्सरे हा फक्त सिम्टमॅटिक पेशंटला फक्त डायग्नोसिससाठी वापरला जात होता, पण आता आपण एक्सरे सुद्धा स्क्रीनिंग टूल म्हणून वापरतोय. तर आपण जे वल्नरेबल पॉप्युलेशन काढलेलं आहे, म्हणजे जे हाय रिस्क आहेत, जे 60 वर्षाच्या वरील आहेत, जे डायबिटीज हायपरटेन्सिव्ह आहेत, जे इतर दुर्धर आजारी आहेत किंवा ज्यांच्या म्हणजे TBच्या जे कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत, असे आपण 6 प्रकारचा ग्रुप्स आपण आयडेंटिफाय केले. आपण पूर्ण तालुक्याची त्याची लाईन लिस्ट काढली आणि ह्या सर्वांचे आपण स्क्रीनिंग म्हणून एक्सरे करून देतोय. आतापर्यंत आपण जवळजवळ 5000 एक्सरे आपण तालुक्यात केलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला जे CSR फंडमधून जे पोर्टेबल एक्सरे मशीन मिळालं होतं, तर ते आपण लोकांना अगदी सब सेंटर लेवलला म्हणजे गाव पातळीवर तो पोर्टेबल मशीन आपण घेऊन जातो आणि तिथे कॅम्प्स करून आपण एक्सरे करतो. आणि एकदा आपल्याला डिटेक्शन झाल्यानंतर त्या पेशंटला आपण 6 महिने, 18 महिने, 12 महिने जी काही त्याचे MDR TB, normal TB किंवा XDR ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीने त्याची पूर्ण ट्रीटमेंट अगदी 100% आपण विनामूल्य सगळ्यांना त्यांना अगदी घरी पोहोचेल हे बघतो. त्याचबरोबर आता सर आपल्याकडे साय TB पण आहे, आपण त्याचंसुद्धा म्हणजे साय TB करून घेतो, ज्याच्यामुळे आपल्याला पेशंटच्या जे नातेवाईक आहेत किंवा जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना कितीपर्यंत म्हणजे इन्फेक्शन आहे का हे बघतो. आणि त्याच्यावर आपण TPT पण सुरू करतो. TPT म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट आहे, म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला झाला त्याच्या घरच्यांना होऊ नये याच्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट पण आपण देतो. त्याचबरोबर आता आपले जे रेजिमेंट्स आहेत ते सुद्धा खूप हाय लेवलचे आहेत. अगदी बिडाक्विन वगैरे सगळं आपण फ्री देतो आपण. तर टीबीला आपल्याला आता घाबरण्याची तर गरज नाही आहे, पण ज्या पद्धतीनं उपचार दिले जातात त्याचबरोबर त्यांना अतिशय सकस आहार सुद्धा महत्त्वाचा असतो. त्यामुळे शासनामार्फत त्यांना 1000 रुपीज डायरेक्ट बेनिफिशरीच्या अकाउंटला पर मंथ जमा होतात. पण अजूनही त्यांना अजून थोडंसं सकस आहार व्हावा म्हणून हे फूड बास्केटच्या रूपात आपण निक्षय मित्र ही संकल्पना केली की जेणेकरून 6 महिने त्या रुग्णांना दर महिन्याला हे फूड बास्केट आपण देऊ आणि हा आजार आपण पूर्णपणे म्हणजे समूळ नष्ट करण्याचे प्रयत्न करतोय. आणि सरांनी आणि रोटरी क्लबनी आम्हाला ह्याच्यामध्ये अतिशय मोलाची हेल्प केलेली आहे. त्याबद्दल तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय तसंच जिल्हा क्षयरोग कार्यालय यांच्यामार्फत मी त्यांचे खूप आभार मानते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.